नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि गोट्याची गाडी पंक्चर झालेली, मग पंक्चर काढाय आणली. मग आबांनी पंक्चर विंक्चर काढले. मग गोट्या बघा कसा लाजतो. मग गोट्या म्हणला, इथंच बस, मी आलो पैसे घेऊन. मग गोट्या गेला घरी आणि आला पैसे बिशे घेऊन. आणि त्यातल्या त्यात इशल्या म्हणला, चला पाटणला, आपल्याला जरा माझा गणपती ठरवायचा आहे. मग लागलीच गोट्या आम्ही तिघं गाडी बसलो आणि पोचलो पाटणमध्ये. आणि पाटणमध्ये पोचल्यावर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच मला समजत नव्हतं, एवढं खड्ड्यात. मग पोचलो एकदाच कुंभारवाड्यात. मग विशाल बघा कसा तावा तावानं गेलाय. आणि विशाल म्हणतो, ह्यो घेऊया आपण, ह्यो घेऊया, ह्यातला कुठला घ्यायचा? मग त्यातल्या त्यात त्याला दारूच्या बाटल्या दिसल्या. मग काय म्हणतोय बघा.
नंबर 1.
हां, नंबर RS, हां.
RS आहे. IP.
IP, हां.
IB.
IB, हां.
परत हे आहे, मॅजिक मुवमेंट आहे.
हां.
झालं.
झालं. मग ते सर्व गणपती बघितलं. मग विशालला म्हटलं, गाडी चावीत बसना झाल्या. मग गोट्या म्हणला, थांब, मी चालू करतो. मग गोट्याने लगेच एका रट्ट्यात चालू केली. हा नाद करते का, या लागते. तिथनं मग गेलो पुढं शुभमार्टमध्ये. शुभमार्टमध्ये गेलो, तिथं काही बाहेरच पॅक केलं त्यांनी, काही आता अलाउड नव्हतं वाटतं, काम चालू होतं. मग तिथनं बघून फिरलो मागं. आणि इथं बघा पाटणात खुन्नसला खुन्नस म्हणलं, हा नाद करते का, या लागते म्हणजे बघा. मग तिथनं मग दाजी आलेलं पाटणात. मग गेलो दाजीसनी भेटाय. मग दाजी काय दुकानात आत थांबलेलं कुठेतरी. मग त्यातल्या त्यात इशल्याला एक बाय दिसली. मग इशल्याने त्या बायबर फोटो बिटो काढला. मग आम्ही गेलो आमच्या आमच्या घरी. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.